तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत शेतात. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाऊया पुढे. इथे माझ्यासोबत मला सोबती म्हणजे माझ्या मामाचा मुलगासुद्धा आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, जाऊया पुढे. चला चला मग. तर बघू शकता तुम्ही, आपण जात आहेत आता जरा शेतामध्ये. खूप मजासुद्धा येणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब कमेंट नक्की करा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे खूप छान गहू आलेला आहे. म्हणजे ज्याची तुम्ही चपाती खाता ते, ज्याची म्हणजे तुमच्या भाषेत पोळी खाता तुम्ही, तोच हा गहू आहे. त्याचंच हे पीक आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो पुढे येताच हा विश्व विश्वनाथ म्हणू लागला की इकडे बिबाचं झाड आहे, चल खाण्यासाठी जाऊया. मग मी पण म्हणलं चल बाबा आता. तर फायनली मित्रांनो आम्ही त्या झाडाच्या जवळ आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवूया, खाऊया ही सुद्धा. मित्रांनो हेच ते झाड आहे, तुम्हाला जे म्हणत होतो ते बिबाचं. आता याचे खाऊया आपण. हे बघा मित्रांनो, इथून ते दिसत आहे, तुम्ही बघू शकता. बघू शकता मित्रांनो, हेच ते फळ आहे ज्याला आपण बिबा म्हणतो गावठी भाषेत. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो हे एवढे आम्ही करलेले आहेत गोळा, आणखीही करू. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा येणार आहे. आणि आम्ही या बिबाला भाजूनसुद्धा खाणार आहे. तर मित्रांनो आपल्याला एवढे मिळाले, आणखी हे तोडलेले आहेत आम्ही शाबीत शाबीत मस्त फांटीसोबत. आता याला आपण भाजून खाणार आहे घरी जाऊन. तोपर्यंत आम्ही वावरा वावरातून म्हणजे शेतातून फेरा मारून येणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे विश्वनाथ याच्यात आता घालणार आहे, म्हणजेच काडीत घालणार आहे. तर मित्रांनो हे बघा, याला आपण आता हे याचे गो गोटे काढणार आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, गोटे गोट्याचं जर तेल लागलं हाताला असं तर हाताला लागल्यावर काहीच नाही होत, पण इकून इकून जर लागलं तर खूप मोठं खाऊन होऊ शकते. त्याची पण आपण काळजी घेऊया. हे पटापट काढून ठेवतो काढून ठेवतो आता मी गोटे. ही मजा घ्यायची असली ना मित्रांनो तर गावठीच व्हावं लागतं. हां तर मित्रांनो बघू शकता, इकडे बाजूला आम्ही गोटे काढले आहे आणि इकडे म्हणजे ते फळ काढले आहे, ते आपल्याला भाजून खायचे आहे. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, लाईक कमेंट शेअर नक्की करा. खूप मजासुद्धा येईल तुम्हाला. आपल्याला बिबाची चव बघायची आहे. तर मित्रांनो सुई दोऱ्यासारखे आम्ही या काडीत लावून ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे उरले आहे, खूप सारे उरले आहेत. आम्ही पुन्हा एक काडी घेऊन लावणार आहोत आणि इकडे विश्वनाथसुद्धा लावत आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, हे तीन तीन आळे झालेले आहेत. आता याला आपण घरी नेऊन भाजून खाणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ.
तर मित्रांनो बघू शकता एवढे बकम झालेले आहेत. आता यांना आपण घरी घ-, घरी नेऊन म्हणजे याला आता भाजून खाणार आहेत. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, खूप मजासुद्धा वे-, येणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो आता आम्ही घरी घेऊन आलेलो या बिबाला. आता वेळ आलेली याला भाजून खायचं. हां बघा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ, लाईक सबस्क्राईब नक्की करा. आपल्या घरी शेगडी असल्यामुळे आपण या बिबाला शेगडीवरच भाजू, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बीबी सुद्धा भाजत आहे आणि विश्वनाथच्या पोटात कावळे सुद्धा ओरडत आहे, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर करूया. चला बघू शकता इथे भाजत आहे ते. तर मित्रांनो आपण भाजून घेतले आहे बिब, तुम्ही बघू शकता. आता आम्ही खाणार आहोत. तर मित्रांनो आता आम्ही खात सुद्धा आहे. हे याच्या पोटात खूप का कावळे ओरडू लागले, आता हे खात आहे. चला मी पण खातो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब नक्की करा.